नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोड्यांची तयारी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांच्या टोळीवर डीबी पथकाने मोठी कारवाई केली आहे. गुरुवारी पहाटेच्या दरम्यान नाग मंदिर ओट्यामागे कलकत्ता रेल्वे पटरीजवळ संशयित इसम दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचासमक्ष घटनास्थळी छापा टाकला असता काही इसम अंधाराचा फायदा घेऊन बसलेले दिसून आले. त्यांच्याकडून धारदार चाकू, तलवार, कोयता, लोखंडी टॉमी, कुऱ्हाड, मिरची पावडर, दोरी यासह गुन्ह्यासाठी वापरण्यात येणारे 3 दुचाकी वाहनांसह एकूण 2,73,070 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कार्यवाहीत शुभम मेश्राम, शिवम खोत, अभिषेक पराते या तिघांना घटनास्थळी ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर पथकाने पाठपुरावा करत फरार आरोपी मयूर उर्फ दात्या आडतिया आणि हिमांशू सोनकर यांना दुसऱ्या दिवशी अटक केली. आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या कलम 310(4), 310(5), आर्म्स ऍक्टचे कलम 4+25 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तिन्ही आरोपींना PCR मिळवून पुढील तपास सुरू आहे.
याच्यामध्ये हर्षपिंडा आणि चिंचूरकर या दोन गँगचा वाद आहे. तर हे जे आपण ताब्यात घेतलेले जे आरोपी आहेत ते चिंचूरकरच्या गँगचे आहेत आणि हर्षपिंडाचे गँगचे जे मेंबर्स आहेत यांच्यामध्ये एरियामधील वर्चस्वावरून वाद असल्याचं प्रथमदर्शनी आम्हाला दिसत आहे. आपण जे सध्या ताब्यात घेतलेले लोक आहेत तर त्यांचं नाव आहे शुभम मेश्राम, शिवम खोत, मयूर उर्फ दातारे आडतिया, हिमांशू सोनकुवर आणि अभिषेक पराते हे आपण आरोपी ताब्यात घेतलेले आहे. यापैकी बऱ्याच आरोपींचं रेकॉर्ड आहे पूर्वीचं, एक आरोपी वगळता. याच्यामध्ये आमच्या प्राथमिक तपासामध्ये ह्या दोघांच्या टोळी वादावरूनच जो एक आम्हाला आम्ही 307चा एक खुनाच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. ही दरोड्याची पूर्वतयारीची घटना वेगळी होती. यांना ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी हे लोक ताब्यात असल्यानंतर त्यांना थोडी त्यांची भीती कमी झाली. दुसऱ्या दिवशी त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली. त्यावरून आम्ही 307चा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला असं दिसलेलं आहे की त्या दोघांमध्ये वाद असून त्या दिवशी काही अनर्थ घडला असतं जर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं नसतं तर.